मध्ये आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. मी सध्या भिगवण, पुणे जिल्ह्यातील भिगवण येथे दत्त दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक यांच्याशी आज बातचीत करणार आहोत, कारण पुणे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांची अ, मोठी संस्था आहे, शिक्षण संस्था आहे आणि ते उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याबद्दल नेमकं काय, अनेक राजकीय नेते भाजपकडे अ, प्रवेश करत आहेत भाजप पक्षामध्ये, तर त्या त्यानुसार अ, दत्तकला शिक्षण संस्थेचे अ, संस्थापक अध्यक्ष श्री झोळ सर पण, प्राध्यापक झोळ सर पण अ, प्रवेश करणार आहेत भाजपमध्ये, त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत.
प्रमुख प्राध्यापक.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, अ, सर्व राजकीय घडामोडी घडतायत, अनेक नेते मंडळी विविध पक्षामध्ये, महायुतीच्या पक्षांमध्ये, तिन्ही पक्षामध्ये आपापल्या पसंतीनुसार जात आहेत. तुम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश करणार आहात, काय नेमकं सांगू शकाल?
कसं आहे की आता कुठलंही तुमच्या मतदारसंघामध्ये काम करायचं असेल किंवा तुमच्या संस्थेचं काम करायचं असेल तर तुम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्याबरोबर तुम्हाला समन्वय साधून तुम्हाला काम करायचं असतं. आणि आत्ता आपण पाहतोय की भाजप हा पूर्ण जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, संख्या असणारा, सदस्य संख्या असणारा. त्याचबरोबर केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि एक त्यांचं एक थोडंसं मोठं संघटन आहे. नुसतं संघटनच नाही तर आज ही तिसरी वेळ नरेंद्र मोदी या आपल्या देशाचे पंतप्रधान होण्याचं सलग, आणि ही खूप मोठी गोष्ट आहे.
हॅलो, मुलाखत चालू आहे, दोन कोणत्या तालुक्यात तुम्ही?
आणि ते होत असताना त्यांनी जी कामं केलेली आहेत, आणि मग मी पण शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय, मी जे बदल बघतोय मागच्या दहा बारा वर्षापासून, चौदापासून स भाजप सत्तेत आलेली आहे.
फक्त पाच मिनिटं.
मग शैक्षणिक क्षेत्रात होत असलेले बदल किंवा आम्ही ज्या ज्या गोष्टी सरकारकडे जुन्या आमच्या ज्या अडचणी होत्या, ज्या अजून चालूच होत्या, ती सरकार दरबारी आम सरकार दरबारी आम्हाला सोडवायला ज्या सोप्या गेल्या त्या सरकारमुळे आम्हाला गेल्या. आम्ही सरकार सरकारकडे आमच्या संघटनेच्या मार्फत आम्ही त्या समस्या मांडत होतो आणि लगेच सुटत होते. त्यामुळे आम आम्हाला वाटलं की आपण बी आता राजकीय क्षेत्रात उतरलोय तर मग आपल्या मतदारसंघातल्या बी समस्या निश्चितच आम्ही त्यांच्या पुढे मांडू, जे आत्ताचं सरकार आहे महायुतीचं, आणि निश्चितच त्या समस्या सोडायला आम्हाला आणखीन सोपं जाणार आहे मी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर.
कारण अ, तुम्ही करमाळा मतदारसंघामध्ये अनेक सा सामाजिक कार्याच्या माध्यमातून अ, जनतेच्या तळागाळापर्यंत, तळागाळातील जनतेपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात आणि तुमचं कार्य लोकांच्या पसंतीस पडत पडत आहे. मग कार्यकर्त्यांची भावना काय सध्या?
कसं आहे की ज्यावेळेस मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि मी विविध सामाजिक कार्य पण केले होते, मग लोकांच्या असं लक्षात आलं की करमाळा तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण चालतंय, पक्षीय राजकारणाला अजून तेवढी पसंती लोकांनी दिलेली नाही. पण तरीसुद्धा आत्ताची जी सगळी नेते मंडळी आहेत, विधानसभेला सुद्धा बऱ्याच जणांनी पक्षाचा आधार घेऊनच निवडणूक लढवली.
मग आपण अपक्ष लढवून टिकणार नाही, त्यामुळं मग सगळ्यांचं असं म्हणणं आलं की आपण बाबा एक कुठली तरी विचारधारा पकडून, चांगला पक्ष पकडून आपण पुढे जायला काय हरकत नाही, कारण आपल्याला जर तालुक्यात कामं करायची असतील, विकास करायचा असेल तर आपल्याला एक चांगल्या पक्षाची मदत घ्यावी लागेल. म्हणून कार्यकर्त्यांचा थोडासा आग्रहही होता पहिल्यापासून, निवडणूक झाल्यापासूनच. मग त्यांच्या आग्रहाला आग्रहाचं मान ठेवून आम्ही ठरवलं की मग त्यांनी मला पूर्ण अधिकार दिले होते, तुम्ही जाल त्या पक्षामध्ये आम्ही निश्चित तुमच्याबरोबर येऊ. मग त्या पद्धतीनं आम्ही भाजप हा पक्ष सगळी चर्चा करून भाजपच्या नेत्यांशी आम्ही भाजपमध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतलेला आहे.
कारण करमाळा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि नंतर स्थानिक असलेल्या मक सॉरी स्थानिक असलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये सुद्धा एक तुम्ही सक्षम पर्याय म्हणून जनतेसमोर आला आहात आणि त्यानुसार त्यांनी जनतेने सुद्धा तुम्हाला चांगल्यापैकी तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि रिस्पॉन्सही तसा दिलेला आहे.
मतदान मतदान केलेलं आहे मतदान केलेलं आहे.
तर आगामी काळात जे तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश जाण्याचा निर्णय घेताय, मग हे कितपत तिथल्या लोकांना कितपत पसंती पडेल,
कितपत तिथल्या लोकांना पचनी पडेल, कितपत पचनी पडेल तालुक्यातील, करमाळा तालुक्यातील
कशाच्या बाबतीत म्हणजे नक्की तुम्हाला काय म्हणायचं?
म्हणजे इतर नेते मंडळीच्या बाबतीत म्हणा किंवा काय म्हणा, शिक्षण संस्था आहेत आपल्या पुढे घेऊन घेऊन पुढे घेऊन जाण्यासाठी.
शिक्षण शिक्षण संस्था आहेत ना, कितपत स्थानिक नागरिकांना कितपत पचनी पडेल?
म्हणजे आता कसं आहे की हो का, मी आदिनाथ सहकारी कारखाना सुद्धा लढवत असताना माझी एकत्र येऊनच लढण्याची मानसिकता होती, पण समोरच्या व्यक्तींना वाटलं की ह्यांना मतदान पडणार नाही, एक ह्यांना पन्नास शंभर दीडशे काहीतरी त्यांना पॅनल टू पॅनल मतदान पडेल.
हं, हं, हं.
पण जनतेने उत्स्फूर्त असे प्रतिसाद देऊन आम्ही नवीन असताना सुद्धा आमच्या सगळ्या उमेदवारांना हजाराच्या आसपास मतं पडली आम्हाला पॅनल टू पॅनल, की जे सोपं नाही कारखान्याच्या इलेक्शनला.
हां, बोला सर.
मग आम्ही कोणाला तरी म्हणजे आता निवडून नाही पण कोणाला तरी पाडायचं तर काम केलं आम्ही,
ते पॉडकास्ट चालू आहे, श्रीकांत.
बरोबर.
निश्चित तेवढी तरी आमची ताकद निर्माण झाली हे आम्हाला कळालं.
हे सुहास घोलपचा काय तुमचा फोन नाही झाला का?
मग त्या माध्यमातून आम्ही ते इलेक्शन लढवलं.
हम्म.
आणि आता लोकांचं तुम्ही म्हणताय तर लोकांना आता विरोधी पक्ष असतील कुणी असेल तरी समोर कोण आहे हे आम्ही विचार करत नाही.
झाले ना तुमचं बोलणं? ठीक आहे, मग ते पॉडकास्ट झाल्यावर सांगा.
मला काम करायचे हेच माझ्या डोक्यात आहे, पुढं काय होणार आहे मी चर्चाच करताना भाजपच्या नेत्यांनी एवढंच म्हणलंय की मला कुठलंही स्वतःला कुठलं पद नको आहे, मी संस्था चालवतो, माझी एक संघटना चालवतो, त्या माध्यमातून मी काम करतो.
हम्म. हम्म.
आणि आता मला जे काही शैक्षणिक क्षेत्रामधले बदल असतील ते मला अजून राज्यामध्ये काय आमच्या समस्या आहेत विद्यार्थ्यांच्या, संस्थांच्या किंवा अजून शिक्षणामधल्या बी काय अडचणी आहेत तर त्या सोडवण्यासाठी मला काम करायचं आहे. आणि मतदारसंघातले जे विषय आहेत प्रामुख्याने ते सुटले पाहिजे, तेवढीच आमची धारणा आहे. नाही तर पद घेऊनच नुसतं झेंडा लावायचा, माझं हे पद आहे मिरवायचं, त्या गोष्टी मला काही करायच्या नाहीत.
हम्म.
पण निश्चितच कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता मी तुमच्यावर आले, माझी फक्त कामं झाली पाहिजेत, माझ्या सामान्य जनतेची, शेतकऱ्याची असतील किंवा मतदारसंघातली इतर काही एम I D सीचा विषय असेल. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमचा रिटिवडी उपसा सिंचन आहे. सर्वात म्हणजे तो चाळीस गावांना फायदा देणारी ती योजना आहे, त्याच्यासाठी आमचा जास्तीत जास्त आग्रह असणार आहे.
हं.
आणि मग तालुक्यातल्या इतर जे समस्या असतील, रस्ते, वीज, पाणी, अजून काही शिक्षणाची व्यवस्था असतील, आरोग्याची व्यवस्था असतील, त्यासाठी आम्ही निश्चितच काम करत राहू.
तीन पक्ष आहेत राज्यामध्ये टोटली. अजितदादांची राष्ट्रवादी आहे, शिंदेसाहेबांची शिवसेना आहे आणि भारतीय जनता पक्ष आहे. योग्य प्रकारे भारतीय जनता पार्टीच का योग्य वाटली तुम्हाला?
आता कसं आहे की मी जे काम करतोय तर मी राज्यापुरतंच करत नाही, मी ऑल इंडिया फेडरेशनचं पण काम करतो.
हं.
ऑल इंडिया असोसिएशन फार्मसी पण मागच्या महिन्यामध्ये स्थापन झाली.
हो, जनरेट झाली.
त्यांनी स्वतःहून फोन करून माझं नाव घेऊन त्यांनी त्याचं त्यांच्या उपाध्यक्षपद दिलं. त्यांना मी ऑल इंडिया लेवलला सुद्धा काम करतोय. संस्था चालकांचे विषय असतील, जे ऑल इंडिया लेवलच्या अपेक्स बॉडी असतात, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया असेल, All India Council of Technical Education असेल, यू जी सी असेल, तर तिथं आम्हाला काम करायचं म्हणजे ऑल इंडिया लेवलला काम करावं लागतं. मग तिथले बी माझे भारत देशातले जेवढे काही संस्था चालक मोठे मोठे आहेत, संघटना आहेत, त्यांचं आम्ही एकत्रित करून ते आम्ही संघटन दिल्लीला झालेलं आहे, तिथं पण मी काम करतोय. मग करायचं असेल तर तिथं राष्ट्रीय लेवलचा पक्ष पाहिजेत. मग राष्ट्रीय लेवलचा पक्ष म्हणलं की आज भाजपच आहे आणि केंद्रात सुद्धा आता नवीन शैक्षणिक धोरण आहे त्यांनी राबवलेलं आहे,
अच्छा.
मुलाखत चालू आहे सरांची, एक दोन मिनिटात माघारी करायला सांगतो.
त्याच्या बाबतीत बी काय सूचना काय करायच्या असतील तर आपल्याला मग भाजपच्या माध्यमातूनच करता येतील आपल्याला.
अ, मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेबांशी तुमची काही चर्चा वगैरे काय याबाबत काय अगोदर?
आता काय फडणवीस साहेब हे मोठे नेते आहेत, त्यांना तेवढा वेळही सगळ्यांना देणं अशक्य आहे. पण मध्ये एक त्यांना मी निवेदनाच्या माध्यमातून मी त्यांना भेटलो, तिथं माझी एक थोडी चर्चा झाली. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रवेश प्रक्रिया असेल, ई डब्ल्यू एस धोरण असेल, शिष्यवृत्तीचं धोरण असेल किंवा अजून इतर गोष्टी आहेत, त्याच्यात एक समानता आणावी म्हणून मी त्यांना एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या वेळेस आमची जी काही चर्चा झाली की बाबा हे शैक्षणिक पाच विषय आहेत ज्यात एक समानता आणता येऊ शकते, तर ते त्याविषयी मी चर्चा झालेली. ते म्हणले की मी त्याच्याविषयी मिटिंग लावून निश्चितच अधिकाऱ्यांची त्यात एक समानता कशी आणता येईल तेवढ्याच विषयी माझे फडणवीस साहेब.
भाजप पक्ष प्रवेशानंतर जवळजवळ करमाळा तालुक्यात एक नवी क्रांती होईल. करमाळा तालुका हा सुजलाम सुफलाम, जे चाळीस गावाचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे तो प्रामुख्याने सुटेल का?
मला अशी आशा आहे की देवेंद्र फडणवीस असे नेते आहेत, निश्चितच त्यांनी ठरवलं एखादी गोष्ट करायची की ते करतातच. आणि आमच्या तालुकावासीमधील आमचे जे चाळीस गावचे सरपंच आहेत ते ऑलरेडी भेटलेले आहेत, सर्वच जण पाठपुरावा करतात, मी एकटाच नाही आहे. तर बाकीचे पण मी त्या चाळीस जणांनी ज्यावेळेस आंदोलन केलं, रस्ता रोको केला होता, त्यावेळेस मी सुद्धा सहभागी होतो. मध्ये आधी त्यांच्यावर बैठकीला मी गेलेलो आहे. पण एक आमचा प्रयत्न सगळ्यांचाच आहे, तालुक्यातल्या सगळ्याच मंडळींचं असं म्हणणं आहे की ती योजना झाली पाहिजे. चाळीस गावांमध्ये निश्चितच त्या माध्यमातून विकास, म्हणजे आता थोडक्यात आपल्याला म्हणायचे काय, आम्ही आधी असं खातोय सध्या, ते आम्हाला असं खायला द्यावं एवढंच मागणी. हे खायला आम्हाला एक चारशे साडेचारशे कोटी लागणार अशा पद्धतीनं, तर ते आम्हाला मिळणारं पाणी आहे ते सुलभरित्या मिळावं. आमच्या हक्काला सहा हक्काचं जे सहा टी एम सी पाणी आहे पिढीचं, ते आम्हाला जे लांबून लांबून येते त्यातलं ॲक्च्युली एक टी एम सी सुद्धा मिळत नाही. तर ते आम्हाला उजनीच्या पात्रातून उजनीच्या नदीतून जर मिळालं तर आम्हाला निश्चितच आणि ते कुकडीतनं सहा टी एम सी पाणी तुम्ही उजनीत सोडा आणि आम्हाला उजनीतनं उपसाला परवानगी द्या, म्हणजे आम्हाला फुल क्षमतेने आम्हाला जे आम्हाला हक्काचे सहा टी एम सी पाणी तेवढे मिळालं या चाळीस गावांना तर निश्चितच करमाळा तालुका सगळा सुजलाम सुफलाम होईल. आणि शेतकऱ्याला पाणी दिले की आमची लोक खूप कष्ट करतात आणि त्यामुळं मग सगळी आर्थिक सुबत्ता येईल. आज आमच्या करमाळा तालुक्यामध्ये केळीचा मोठं उत्पादन होतं आहे, मग अजून ती पण मग त्या लोकांना पाण्याची उपलब्धता झाली, केळी होईल, ऊस होईल, मग त्या लोकांना सुद्धा मग काहीतरी आर पैसे मिळाल्यानंतर शेतीच्या माध्यमातून उत्पन्न मिळाल्यानंतर त्यांची मुलं चांगल्या ठिकाणी शिकतील, त्यांच्या मुलांना चांगल्या किंवा घरच्यांना वयस्कर मंडळ आरोग्य सेवा मिळतील किंवा बाकी सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. त्यामुळे आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय तो चाळीस गावांचा रिटेवाडी उपसा सिंचन योजनासाठी आम्ही आग्रह आहे.
दोनच दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी पंढरपूरला आले होते. तेव्हा करमाळा तालुक्याचे विद्यमान आमदार नारायणआबा पाटील हे स्वतः पंढरपूरला उपस्थित होते. त्यांनी अनेक प्रश्न, कुकडी जलसिंचन योजना, तुमच्या चाळीसगाव योजना किंवा उजनी बॅकवॉटर परिसरातील काही योजना ज्या प्रलंबित आहेत त्यासाठी अनेक निवेदनं आणि अनेक मागण्या मुख्यमंत्री साहेबांकडे केल्या. आता तुमचं दोनच दिवसामध्ये म्हणजे कालच एकादशी झालेली आषाढी वारी आणि उद्या तुमचा प्रवेश होतोय, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही कसं पद्धतीने पाहताय त्या सगळ्या गोष्टींकडे?
आता कसं आहे की ते लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांचं ते कामच आहे, त्यांचं ते कर्तव्यच आहे, त्यांनी ते पारच पाडलं पाहिजे. पण माझं असं म्हणणं आहे की फक्त निवेदन देऊन विषय संपणार नाही, त्याच्यासाठी बैठक लावणं गरजेचं आहे.
हं.
त्याला आता जी काय त्याच्या सर्वेक्षणासाठी निधी मंजूर झाला आहे त्याप्रमाणे सर्वेक्षण झालं पाहिजे लवकर, आणि ते झालं की मग त्याचं एक बजेट निघाल्यानंतर मग ते बजेटची मंजुरीचा विषय आहे, त्याचा खूप पाठपुरावा करावा लागतो. तुम्हाला सांगतो, हे चाळीस गावातले सरपंच आहेत, खरं त्यांचे खूपच आभार मानले पाहिजेत. पूर्ण जिद्दीनं चिकाटीनं एकत्र येऊन ते खूप पाठपुरावा करतात, त्यांच्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष आहे. आणि त्यांना पण मी भेटून वारंवार एवढंच म्हणतोय की मला जेवढे नॉलेज आहे, मला काय थोडंफार तुमच्यासाठी काय करता आलं तर अभ्यास आहे तर मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे.
अभ्यास अभ्यास.
आणि निश्चित ते सुद्धा पाठपुरावा करतायत. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करणं म्हणजे ते आमदार असल्यामुळे ते त्यांचं कर्तव्याशी म्हटलेलंच आहे मी. पण निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांकडे हा विषय सर्वांनी मिळून मांडलेला असल्यामुळं निश्चितच आम्हाला एक दिवस त्याच्यामध्ये यश येईल आणि पुढच्या विधानसभेपूर्वी निश्चितच ह्या चाळीस गावांना निश्चितच ती योजना चालू झालेली दिसेल आणि ते काम बी लवकरात लवकर कसं पूर्ण होईल ह्याच्यासाठी सुद्धा आमचा फडणवीस साहेबांकडे आग्रह असणार आहे.